नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची घडीची मोठी बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या कुटुंब निवृत्त वेतनात मोठा बदल, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला जेव्हा चला आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 309 परंतु का नव्य प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्राचे राज्यपाल महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन नियम 1982ला सुधारणा करणारे पुढील नियम केले आहेत. महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन नियम 1982च्या नियम 116 पोट नियम 5 मध्ये अ खंड 3 ऐवजी पुढील खंड दाखल करण्यात आले आहेत. अविवाहित मुलीच्या बाबतीत मानसिक किंवा शारीरिक विकलांग असलेल्या मुली व्यतिरिक्त ती 24 वर्षाची होईपर्यंत किंवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल अथवा विधवा किंवा घटस्फोट असलेल्या व ती स्वतःची उपजीविका करीत नाही अशा मुलींच्या बाबतीत पुढीलप्रमाणे बदल करण्यात आला आहे. शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्त वेतनधारकाच्या आणि त्यांच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या मृत्यूपूर्वीच अस्तित्वात असलेले विकलांग जेव्हा मयत शासकीय कर्मचारी किंवा निवृत्त वेतनधारक त्यांच्या पश्चात खंड 1 किंवा खंड 2 किंवा खंड 3 अन्वये कुटुंब निवृत्त वेतन मिळण्यास पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी नसेल त्याबाबतची कुटुंब निवृत्त वेतनधारकासाठी पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगी मृत पावली असेल तर विहित केलेल्या कुटुंब निवृत्त वेतनधारकास पात्र राहणार नसेल तर अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीच्या 24 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आयुष्यभरासाठी किंवा तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिने उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्त वेतन मंजूर करण्यात येईल किंवा नियमितपणे प्रदेय होईल. शेवटचे अपत्य विहित वयाचे होईपर्यंत निर्धारित केलेल्या क्रमांकानुसार अपत्यांना प्रथम कुटुंब निवृत्त वेतन प्रदान असेल. कुटुंब निवृत्त वेतनाचे मिळण्यासाठी विकलांगता असलेले पात्र अपत्य. अविवाहित विधवा किंवा घटस्फोटित मुलगी जेव्हा तो किंवा ती किंवा ते हयात तेव्हा तिच्या पालकावर अवलंबून होती. जेव्हा मृत शासकीय कर्मचारी किंवा निवृत्त वेतनधारकाच्या माने 24 वर्षापेक्षा अधिक असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी असतील तेव्हा जी मुलगी त्यांच्या जन्म क्रमांकानुसार पोट नियमान्वये कुटुंब निवृत्त वेतन मंजूर करण्याच्या पात्रतेच्या अटी पूर्ण करतील अशा मुलांचे प्रथम कुटुंब निवृत्त वेतन प्रदेय होईल. सर्वात मोठी मुलगी तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिची उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्त वेतनधारकास हकदार असेल आणि सर्वात धाकटी मुलगी तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या मुलीचा विवाह झाल्यानंतर, तिचा पुनर्विवाह झाल्यानंतर किंवा तिच्या उपजीविकेस सुरुवात केल्यानंतर किंवा मृत झाल्यानंतर कुटुंब निवृत्त वेतनधारकास पात्र होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.